थंडीच्या दिवसामध्ये बरेच वेळा काय होतं, फ्रेश आणि टवटवीत अशा भाज्या मार्केटमध्ये येतच असतात. तर त्यातल्याच काही भाज्या मी आणलेल्या आहेत आणि या भाज्यांपासून मुलांना हेल्दी असा नाश्ता मी बनवलेला आहे. तर हा दिसायला जितका सुंदर दिसतोय ना तितकाच साधा, सिंपल आणि सर्वांचा आवडीचा असा नाश्ता तयार होतो. तर करायचे काय, तर एक परात घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी साधारण बेसन काढून घ्यायचं आहे. बेसन ऑप्शनल आहे, पण छान खुसखुशीत होतो हा नाश्ता, त्यामुळे मी बेसन वापरले. तुम्हाला नसेल वापरायचं ना तर स्किप करू शकता. आता 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ काढून घेतलंय आणि इथे 1 वाटी स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली मेथी मी घालून घेतली आणि लाल माठ देखील स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती देखील 1 वाटी यामध्ये घालून घ्यायची. आता इथे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे, आवडीनुसार घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचे, हळद घालायची आहे, तिखट आवडीनुसार घालायचं कारण आपण मिरची देखील वापरलेली आहे. काळे तीळ घालून घेतीये आणि 1 चमचाभर ओवा यामध्ये हातावर थोडासा कुस्करून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद जो आहे ना तो दुप्पट होतो. आता हे अगोदर आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आणि थोडं थोडं जसं लागेल ना तसं पाणी मिक्स करून नेहमीप्रमाणे याचं कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान असं मळून झालं की वरून थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि पुन्हा मळून घ्यायचे, म्हणजे जे पीठ आहे ना ते बराच वेळ सॉफ्ट राहतं. तर इथे आपलं पीठ मळून झालंय, आता हे आपण रेस्ट करायला साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे मी काय केलंय, भावनगरी अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायच्या अगोदर आणि त्याला मधोमध असा कट लावून घ्यायचा आहे आणि यातला जो बियांचा भाग असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मुलांसाठी करत आहे त्यामुळे तिखट मुलांना फारसं आवडणार नाही, त्यामुळे बिया मी काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं ना तर बिया ठेवू शकता. आता या मिरचीमध्ये भरण्यासाठी स्टफिंग करून घेऊया. 1.5 वाटी बेसन मीडियम गॅसवर आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी पॅनमध्ये भाजतीये, कढईमध्ये भाजलं तरी काही हरकत नाहीये. मीडियम गॅसवरच छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, खमंगपणा येईपर्यंत. भाजलं की हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पूर्णपणे थंड झालं की यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद, तिखट, चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर आणि गरम मसाला घालून घेतला. थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि आवडीनुसार यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतेय. इथे मी अर्धी वाटी इतका कांदा घेतलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचंय. इथे मी बेसनचं स्टफिंग केलेलं आहे. तुम्हाला हवं ना तर इथे बटाट्याचं स्टफिंगही तुम्ही या मिरचीमध्ये भरू शकता. आता हे स्टफिंग आपलं मिक्स करून झालं की मिरच्यांमध्ये हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. आवडीनुसार जास्त कमी भरून घ्यायचं आहे. तर इथे सगळ्या मिरच्या मी स्टफ केल्या.
आता लगेच या मिरच्यांना आपण फोडणी करून घेऊया. गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा, तेल घालून घ्यायचे आणि जिरे घालून तडतडून झाले की यामध्ये आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. इथं सगळ्या मिरच्या आपल्या घालून झाल्या ना तर गॅस मीडियम ठेवायचा आणि याला आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे आणि छान अशा मिरच्या या फ्राय होऊन द्यायच्या आहेत. 5 मिनिटं लागतील साधारण एक बाजू फ्राय होण्यासाठी. आता झाकण काढून घेऊया. तर इथे पाहू शकता खूप सुंदर अशा फ्राय झालेल्या आहेत. आता दुसरी बाजू देखील आपल्याला त्याच बाजूने परतवून घ्यायची, पण थोडासा पाण्याचा शितोडा मारून घ्यायचा आहे, कारण की आपण इथे बेसन पीठ वापरलेलं आहे, ते छान असं परतलं गेलं पाहिजे. त्यामुळे पाण्याचा शितोडा मारून झाकण लावून पुन्हा एक 5 मिनिटं ठेवून द्यायचं. तर इथे पाहू शकता खूप छान पद्धतीने आपल्या मिरच्या इथे स्टफ मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता आपण साईडला ठेवून देऊया आणि लगेच आता इथे आपण जे आहेत ना आपले ठेपले करायला घेऊया. तर पीठ बऱ्यापैकी मुरलं. रेग्युलरप्रमाणे आपण ज्या पद्धतीने घडीची पोळी करतो ना अगदी त्याच पद्धतीने इथे मी घडीची पोळी म्हणजे घडीचा ठेपला करत आहे. जेव्हा कधी आपण ठेपला करतो ना तर तो पातळच लाटला गेला पाहिजे, म्हणजे पातळ लाटल्यामुळे काय होतं तो बराच वेळ सॉफ्ट राहतो. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, पीठ मळताना ना मी तुपाचा वापर केला नव्हता, कारण की मला ठेपले करायचे होते. तर तेल वापरल्याने काय होतं, ठेपले बराच वेळ सॉफ्ट राहतात, त्यामुळे इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर तुपाचाही वापर करू शकता, काही हरकत नाही आहे. तर मस्त गरमागरम इथे आपले ठेपले तयार झालेले आहेत. हे ठेपले तुम्ही डिनरसाठीही देऊ शकता, नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्येही देऊ शकता. हेल्दीसोबत टेस्टीच होणार आहे आणि सर्वांच्या आवडीचे देखील होणार आहे. हे ठेपले तुम्हाला आवडले असतील तर एकदा व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हे ठेपले तुम्हाला आवडले की नाही ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बाय.